पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अहिल्यानगर गौरव आणि पालकमंत्री महोत्सवाचं उद्घाटन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. हा कार्यक्रम अहिल्यानगर शहरातील माऊली सभागृहात आयोजित करण्यात आला होता. अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देऊन जिल्ह्याचा गौरव झाला, मात्र त्यांनी मांडलेल्या विचारांचा वस्तुपाठ नव्या पिढीसमोर आणायचा असेल तर त्यांच्या विचारानं आपल्याला वाटचाल करावी लागेल, असं मत राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. अहिल्यादेवी होळकर यांचा जीवनपट भारतीय इतिहासातील एक तेजस्वी अध्याय असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचं कार्य केवळ राज्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर संपूर्ण भारतवर्षासाठी प्रेरणादायी ठरलं, असं ते म्हणाले. अहिल्याबाईंनी सामाजिक सुधारणातून महिलांच्या सबलीकरणाचा पाया त्यांनी अधिक मजबूत केला. हीच प्रेरणा घेऊन शहरांमध्ये त्यांचं भव भव्य स्मारक उभारून महिलांसाठी काम सुरू करणार असल्याचं सुतोवाच पालकमंत्री विखे पाटील यांनी केलं. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर करण्यात आले. महाराष्ट्र राज्य.